नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा चालू आहे की राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा करणार आणि कधी करणार. कारण प्रत्येक जनतेला माहीत होतं की राज्य सरकारने सत्तेत येण्यापूर्वी एक आश्वासन दिलं होतं की प्रत्येक शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात येईल. म्हणजे याचा अर्थ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सत्तेत येण्याच्या अगोदर आश्वासन दिलं होतं की प्रत्येक शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार. मग अशा प्रकारचं आश्वासन प्रत्येक शेतकऱ्यांनी बाळगलं आहे आणि त्यांना सत्तेत बसवलं आहे. मग राज्य सरकारचं सुद्धा काम आहे की प्रत्येक शेतकऱ्यांचं आश्वासन पूर्ण करणं. मग याचसाठी bachukadu साहेबांनी राज्य सरकारला कडक इशारा दिलाय की अठ्ठावीस एप्रिल पर्यंत राज्य सरकारने कर्जमाफी नाही केली तर अठ्ठावीस एप्रिल नंतर आंदोलन उभे केले जातील आणि आंदोलन मोठे असतील, अशा प्रकारचा इशारा राज्य सरकारला देण्यात आलाय. मग खरंच राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे का? जर राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नसेल तर मग या लोकांना दिलेल्या आश्वासनाचं करायचंय काय? जर एखादे आश्वासन पूर्ण होणार नसतील तर लोकांना आश्वासन दिलेच नाही पाहिजे. लोकांना अशा प्रकारे आश्वासनांना बळी पाडण्याचं काम राज्य सरकार करत आहे का? महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या पाठीमागे कर्ज झालंय, याचं कारण आहे दुष्काळांना त्यांनी चांगल्या प्रकारचा सामना केला, पण त्यांना सगळ्यात मेन महत्त्वाचा प्रश्न भेडावतो तो म्हणजे काय? पैसा. आणि या ठिकाणी जो कर्ज त्याच्या डोक्यावर झाले आणि कर्ज डोक्यावर झाल्यामुळे तो शेतकरी राजा सध्या आत्महत्या करताना दिसतोय. मग राज्य सरकारने हे आश्वासन दिलं का? याचं कारण होतं राज्य सरकारला सुद्धा दिसलं की शेतकरी आत्महत्या करतोय, म्हणून त्यांनी सत्तेत येण्यापूर्वी अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. मग राज्य सरकार या आश्वासनाची पूर्तता कधी करणार आणि केव्हा करणार? प्रत्येक शेतकऱ्यांचं लक्ष त्याकडे लागून आहे. म्हणून bachukadu साहेबांनी प्रत्येक शेतकऱ्यांचा विचार करून हा आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण त्यांनी राज्य सरकारला इशारा आणि अल्टिमेटम दिलाय की अठ्ठावीस एप्रिल पर्यंत काहीतरी याच्यावर तोडगा करा. कारण आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री manikraokokate साहेब यांनी सुद्धा सुरुवातीला शेतकऱ्यांच्या बाबतीत अपमानित होण्यासारखे वाक्य बोलले होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीत वाक्य बोलताना थोडा विचार करायला पाहिजे. म्हणून सध्या manikraokokate साहेबांनी सध्या bachukadu साहेबांसोबत चर्चा केली की कॅबिनेट पर्यंत हा महत्त्वाचा प्रश्न आम्ही नेऊ आणि त्याच्यावर निर्णय घेऊ. मग त्यांनी सुद्धा तारीख दिली, ती तारीख कोणती तर अठ्ठावीस एप्रिल. यानंतर जर निर्णय नाही झाला तर bachukadu साहेब आंदोलन उभे करणार, अशा प्रकारे राज्य सरकारला कडक इशारा देण्यात आलाय. राज्य सरकारने याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे, कारण यांचं लक्ष फक्त लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेनंतर कुठल्याही योजनेकडे सध्या लक्ष दिसत नाहीये. याचं एकमेव कारण येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या मतदानाचा जर या ठिकाणी विचार होत असेल तर इतर योजनांची अंमलबजावणी खरंच होते का याचा सुद्धा विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही निर्णय घेतला का? शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळवून देणार होतात, मग शेतकऱ्यांच्या शेतीमालाला खरंच भाव मिळतोय का?
शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला खरंच भाव मिळतोय का? शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही करणार आहात का? या प्रश्नाचं उत्तर सर्व जनतेसमोर तुम्ही दिलं पाहिजे. कारण सत्तेत येण्यापूर्वी जे आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता तुमच्याकडून होणार आहे का हे सुद्धा जनतेला तुम्ही सोशल मीडियाद्वारे सांगितलं पाहिजे. आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय, कारण राज्य सरकारने दिलेली आश्वासनं आहेत. शेतकरी राजा कुठेही फुकटचं मागत नाहीये. तुम्ही त्यांच्याकडून मतदान घेतलंय, त्यांच्याकडून तुम्ही सत्तेत बसलात, सत्तेत बसण्यासाठी त्यांना तुम्ही आश्वासन दिलंय आणि ते आश्वासन तुम्हाला पूर्ण करावं लागणार आहे. राज्य सरकारची ती महत्त्वाची जबाबदारी आहे. आश्वासने देऊन आपण सत्तेत बसलो, आश्वासनाची पूर्तता करणं आपली जबाबदारी आहे, हे लक्षात ठेवून शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून bachcukadu साहेबांनी हा महत्त्वाचा राज्य सरकारला इशारा दिलाय, तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.